आपल्या या मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा सहकार अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे बदनाम होत चाललेला आहे, त्याच्या विपरीत राहत्या तालुक्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक तोट्यामध्ये पडलेली ग्रुप सोसायटी आज नफ्यामध्ये आणण्याचं काम या संचालक मंडळाने केलं. हा एक फार मोठा आदर्श आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी ज्यांना असं वाटतं की सहकारी सोसायटी ही फक्त कागदावर आणि जिल्हा बँकेच्या निवडणुकापुरता आहे. ही सोसायटी एक उदाहरण आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी ज्यांना असं वाटतं की सोसायटीचं संचालकपद हे फक्त बाजार समितीला मतदान करण्यासाठी आहे. सोसायटीची स्वायत्त स्वतंत्रता, त्याचं नियोजन आणि सोसायटीचं निर्माण हे या तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक सोसायटी गोरगरिबांसाठी कर्ज वाटप असेल आणि धान्य वाटपाची फार मोठी जबाबदारी प्रत्येक सोसायटीवर दिली जाते. धान्य हे या मतदारसंघाच्या प्रत्येक गोरगरिबाला योग्य पद्धतीने मिळावं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये, शेवटच्या घटकापर्यंत हे लाभ मिळत असताना कुठली तक्रार येऊ नये आणि जो कार्यकाळ बावळीनानांच्या कालावधीमध्ये राहिला तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बावळीनानांनी हाताळला. सगळ्या संचालकांचं सहकार्य त्यांना मिळालं आणि या संचालकांच्या सहकार्याने आज डिव्हिडंडही वाटून सोसायटीकडे पैसे शिल्लक राहून सोसायटी आज गाळ्याचं बांधकाम पूर्ण करत आहे. या बाबतीत मी तमाम संचालक मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो, ज्यांनी हा सहकार टिकवण्यासाठी प्रामाणिकता, नैतिकतेने आपलं काम केलं आणि भविष्य कालावधीमध्ये असंच राहता ग्रुप सोसायटीच्या माध्यमातून वाद न होता सगळ्यांनी आनंदाने मिळून मिसळून या सगळ्या संस्थांना चालावं. सहकार वादामुळे संपलं, सहकार पदांच्या वाटपामुळे संपलं, सहकार महत्वाकांक्षा वाढल्यामुळे संपलं. आजही ज्या सोसायट्या जवळपास 20-20 कोटी रुपये थकलेले असतील त्याच्या चेअरमन होण्यासाठी प्रचंड प्रमाणाबाहेर पैशाचा वाटप होतो. का? कारण की पत्रिकेवर चेअरमन म्हणून नाव लागावं. कित्येक सोसायटी अवसानात निघायची वेळ आली, पण गावामध्ये मला एक एक तास द्यावा लागतो चेअरमन पदाच्या इलेक्शनचा वाद मिटवण्यासाठी.
ठीक आहे, प्रत्येकाला आपली महत्वाकांक्षा असते, प्रत्येकाला वाटतं मी या पदावर बसला पाहिजे. पदावर बसणं ही मोठी गोष्ट नाहीये. पदावर बसल्यानंतर त्या सोसायट्या पुनर्जीवित करणं आणि त्याचा वापर सर्वसामान्य सभासदांसाठी करणं ही मोठी बाब आहे. ती या राहाता ग्रुप सोसायटीने सिद्ध करून दाखवली. असंच कार्य तुम्ही अविरतपणे पुढे चालू ठेवा. आपण सगळ्या सोसायटीच्या सन्माननीय सभासदांना जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे. गोलब मंगल कार्यालयामध्ये 12 वाजता सगळ्यांनी जे आयोजन सोसायटीच्या वतीने आणि सार्वत्रिक कार्यक्रम होता, सर्वत्रिक कार्यक्रमामध्ये सगळ्यांनाच त्याचा लाभ मिळावा अशी मी अपेक्षा करतो. कागदपत्र पाहिल्याशिवाय तर मी जाहीरच करत नाही, पण मी तुम्हाला आणि सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की जी गोष्ट मी करू शकत नाही ती दुसरी महाराष्ट्रात कोणी करू शकत नाही आणि त्यामुळे ती होण्यासारखी असली तर ती 101% होणार, त्या बाबतीत काही शंका धरू नका. आणि ही वास्तविकता पण आहे की कदाचित अजूनही राहत्यामध्ये बरेचसे बदल चांगले होऊ शकले असते, पण आता तो काळ पाठीमागे गेला, त्यामध्ये पाठीमागे पाहण्यासारखं आज काही नाही. अजून गोष्टी आपल्याला बदलता आल्या असत्या, अजूनही राहत्याच्या भव्यतामध्ये आपल्याला वाढ करता आली असती, पण आज आपण त्याची सुरुवात केली आहे. नवीन पोलीस स्टेशन या आपल्या हायवेवर असल्यामुळे नवीन पोलीस स्टेशनची जवळपास प्लिंथ लेवलपर्यंत काम आलेलं आहे, ते लवकर एक वर्षामध्ये उभं राहील. गोदावरी उजव्या तट कालव्याचं आपण नवीन ऑफिस इथं इरिगेशनच्या जागेमध्ये अद्ययावत, त्याचं एलिव्हेशन दुर्दैवाने मला दाखवायला नाही, ज्या दिवशी भूमिपूजन होईल त्या दिवशी तुम्हाला एलिव्हेशन दाखवेल, त्याचं एलिव्हेशन तुम्ही पहा की त्याचं भूमिपूजन होईल. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने राहता ग्रामीण रुग्णालय नव्याने बांधण्यासाठी आपण 10 कोटी रुपये देत आहोत, त्याचं एलिव्हेशन अतिशय उत्कृष्ट राहील. आणि म्हणून राहता एक गाव खेडं नव्हे, राहता हे नुसतं गाळ्यांचं शहर नव्हे. आपल्या कार्यकर्त्यांची मानसिकता एवढीच आहे, फक्त कुठेही जागा दिसली का गाळे बांधा, जागा दिसली का गाळे आणि गाळे दिसली का जागा, याच्या पलीकडे आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. चांगल्या प्रशासकीय इमारती झाल्या पाहिजे, त्या प्रशासकीय इमारतीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा तितक्याच तत्परतेने झाली पाहिजे. आणि जेव्हा सर्वसामान्य माणसाला विश्वास संपादन होतो की हा तालुका योग्य माणसाच्या हातात आहे, त्या दिवशी प्रचाराची आवश्यकताच राहणार नाही. हे काम आपल्याला करून दाखवायचं आहे. आम्ही या सगळ्या कामांमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याने चांगली वाटचाल करत आहोत. वीरभद्र महाराजांच्या प्रांगणामध्ये आणि प्रांगणाच्या पाठीमागं आज इतकी दयनीय अवस्था आहे, ते पूर्ण परिसर, मग मटन मार्केट असो, पाठीमागचा बाजार असो, पुढचा बाजाराची जागा असो, हा सगळा परिसर पूर्णपणे अद्ययावत कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी 5 कोटी रुपयाची घोषणा आपण केली आणि त्याचं काम आपण महिन्याभरात सुरू करणार आहोत. राहाता बदलायला वेळ लागेल, काही कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि ते कठोर निर्णय तुमच्या हिताचे असणार आहेत, तुमच्या मुलांच्या हिताचे असणार आहेत. आणि जेव्हा निर्णय कठोर असतो तेव्हा मी वाईट होतो, मला वाईट झालेलं चालतं, मला काही कोणाची सोयरी करायची नाही. मी निर्णय घेतो तो समाज हिताचा घेतो, जो निर्णय घेतो तो गरिबांच्या हिताचा घेतो आणि गरिबांच्या हिताचा निर्णय घेत असताना अपेक्षा हीच आहे की सगळ्यांचा पाठिंबा त्याला मिळावा, सगळ्यांचा सपोर्ट त्याला मिळावा आणि आपण राहता शहराला एक नव्या दिशेने घेऊन जाणार आहोत. फक्त माझी एकच विनंती आहे राहताकरांना की जेवढे लोक गाळे बांधत आहेत, जेवढे लोक आज फ्लॅट स्कीम बांधत आहेत, जेवढे लोक आज आपण आपल्या जागेवर NA plot पाडत आहेत, कृपया करून बाहेरच्या लोकांना आपल्या डोक्यावर बसवू नका. उद्या हे बाहेरून आणलेले लोक तुमच्या डोक्यावर बंदूक लावल्यावर माझ्याकडे यायचं नाही. मी तुम्हाला पाहिजे तर उदाहरण देतो. याचं उदाहरण तुम्ही माऊली सोमवंशीच्या कोपऱ्याला पाहिलं होतं 5 वर्षापूर्वी. रस्त्याच्या कडेलाच भिंत. मी म्हटलं घर कोणाचं आहे? तिथं राहणाऱ्या लोकांनाच माहित नव्हतं. तेव्हा एक माणूस पिशवी घेऊन चालला होता. म्हटलं बाबा इधर भीड़ क्यों है? म्हटलं मेरे को पहचानते हो क्या? बोले नहीं. म्हटलं तिथं विषय संपला. मग म्हटलं इधर क्या कर रहे हो? बोले ये मेरा बिल्डिंग है, मैं बिहार से हूँ. बोले किसने दिया? ते माऊलीकडे बोट करता, इनकी खरीदी है मैंने जमीन. म्हणजे माऊली म्हणजे माऊली सोमवंशी तर कोणी नाही बसले, माऊली सोमवंशी. बाहेरच्या लोकांचा वावर आपल्या राहत्याचं सुसंस्कृतपणा, राहत्याचं समृद्धी हे संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून थोड्याशा पैशाच्या मोहासाठी आपण आपल्या मुलाबाळांचं जीवन किती धोक्यात आणणार याचा विचार राहत्याच्या लोकांनी करणं हवं आहे. मला आनंद राहील की तुम्ही हा निर्णय घ्यावा, नाही तर मी तर आहेच. शिर्डीला आपण साफसफाई मोहीम सुरू केली आहे. 6 महिने झाले ही दुर्दैवी घटना घडल्यापासून, 6 महिने. आणि जेव्हा मी तो प्रण हाताला घेतला, काही झालं पुढं? शिस्त ही लागलीच पाहिजे. शिस्त लावण्यामध्ये कार्यकर्त्याला बाजूला जरी करावं लागलं तरी मी करणार, हे पण तुम्हाला मी सांगतो. आपल्याला मतदानासाठी लाचार व्हायचं नाही, आपल्याला पुढचे 25 वर्ष, 50 वर्ष हे शहरीकरणाच्या पासून आपला हा ग्रामीण भागाचा जो एक विचार आहे तो टिकून राहिला पाहिजे, लोकांना इथं आल्यासारखं वाटलं पाहिजे आणि म्हणून आपण यावर काम करणार आहोत. आपल्या सगळ्यांचा आधार मला मिळेल, सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळेल आणि राहता सोसायटीच्या माध्यमातून जे तुम्ही काम हाती घेतलेलं आहे ते काम असंच अविरतपणे आपण चालू ठेवा. माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहेत आणि तुमच्या जमिनीचा विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल, आपली कुठलीही अडचण असल्यास आपल्या मागं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आधार आहे, त्यामुळे तुमचे कुठलेही प्रश्न प्रलंबित राहू शकत नाहीत हा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असाच आशीर्वाद आणि प्रेम आपण आमच्या परिवारावर कायम ठेवा. तुम्ही आशीर्वाद दिल्यामुळे जे मिळालेलं मंत्रिपद आहे या मिळालेल्या मंत्रिपदाचा उपयोग आज राहत्या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला झालाय, प्रत्येक शेतकऱ्याला झालाय. इतकं पाणी राहत्यामध्ये तालुक्यामध्ये कधीच लोकांनी पाहिलं नव्हतं आणि हे आपण केलं आणि हे सगळे तुमच्या मताचा परिणाम आहे. असाच विश्वास ठेवत चला, कामं पूर्ण होतील, शब्दही पूर्ण होतील, काही लगेचही होतील, काही काळही लागू शकतो, पण आपण एकत्रितपणे या विश्वासाला कायम ठेवल्याबद्दल आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार. आलेल्या सर्व संचालक मंडळांचे परत एकदा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. बोटे भाऊसाहेब आता आलेत, जेजुरकर साहेब आता आलेत, सुरेश राव आता आलेत, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळे आल्याबद्दल मनस्य आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.